हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. बी विटॅमिन समूहामध्ये 8 प्रकारचे विटॅमिन्स असतात. यामध्ये vitamin B1, B2, B3, B6, B5, B7, B9 आणि B12 हे विटॅमिन्स समाविष्ट आहेत. बी विटॅमिनला बी कॉम्प्लेक्स विटॅमिन असे पण म्हटले जाते, जे शरीराला फॅट व प्रोटीनचा उपयोग करण्यासाठी मदत करते. हे त्वचा, केस, डोळे, लिव्हर यांना निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. या सर्वांमध्ये व्हिटॅमिन B12ची मोठी महत्त्वाची भूमिका असते. सर्व व्हिटॅमिन बी हे पाण्यात विरघळतात, म्हणजेच ते शरीरात त्यांना स्टोअर करून ठेवता येत नाहीत. आजकाल लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्ये B12ची कमतरता भासू लागली आहे, दिसण्यात येते. याचे कारण तुमच्या आहारातील पोषणतत्वांचा अभाव असू शकतो व त्यामुळे शरीरामध्ये विविध गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. व्हिटॅमिन B12चे कमतरतेकडे वेळीच लक्ष न दिल्यास ते खूप धोकादायक व गंभीर आजारांनासुद्धा कारणीभूत होऊ शकते. व्हिटॅमिन B12ला कोबालमिन असे पण म्हटले जाते, जे कार्बोहायड्रेटला ग्लुकोजमध्ये परावर्तित करण्याचे कार्य करते, ज्याने एनर्जीसुद्धा मिळते. तसेच नर्व सेल्सला व्यवस्थित ठेवून DNA RNA production म्हणजेच निर्मितीला मदत करते. व्हिटॅमिन B12 vitamin B9सोबत मिळून कार्य करते, ज्याला फॉलेट किंवा फॉलिक ॲसिड म्हणतात. हे रेड ब्लड सेल्स बनवण्यासाठी मदत करतात व शरीरात आयर्नची कमतरता दूर करतात. शरीरामध्ये अमिनो ॲसिड होमोसिस्टीन हे रक्तनिर्मितीला योग्य ठेवण्यासाठी व्हिटॅमिन B12, B6 व B9 हे एकत्र काम करतात. होमोसिस्टीनचा हाय लेवल हे हृदयविकारांशी संबंधित असते. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेची लक्षणे आता आपण पाहूयात. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे थकवा, कमजोरी, अशक्तपणा, मांसपेशीमध्ये स्नायूंमध्ये वेदना, त्वचा पिवळी पडणे, पोट व पचनासंबंधीच्या समस्या होऊ शकतात. तोंडात वेदना, तसेच अल्सर्स होणे, सूज येणे, हातापायांमध्ये मुंग्या येणे, चमक येणे, जळजळ होणे हे सर्व लक्षणसुद्धा दिसू शकतात. त्यामुळे आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन B12 पदार्थांचा समावेश नक्की करावा. व्हिटॅमिन B12चे महत्त्वाचे मुख्य स्रोत. व्हिटॅमिन B12 हे मुख्यत्वे करून मांसाहारी पदार्थांमध्ये जास्त प्रमाणात आढळते, जसे अंडी, चिकन, मीट, मासे, सी फूड इत्यादी. शाकाहारी पदार्थांमध्ये दूध, दुग्धजन्य पदार्थ, दही, पनीर, चीज, डाळी, कडधान्ये, हिरव्या फळभाज्या, पालेभाज्या, सोयाबीन, शेंगदाणे, अक्रोड, बदाम, सफरचंद, अंजीर हे व्हिटॅमिन B12चे उत्तम स्रोत आहेत. शरीरामध्ये व्हिटॅमिन B12च्या कमतरतेकडे नेहमी लक्ष राहू द्या. स्वस्थ रहा, मस्त रहा. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.